जुन्नर तालुक्यातील गुळंजवाडी येथे विविध विकास कामांचे भव्य भूमिपूजन समारंभ नुकतेच संपन्न झाले. यावेळेस मळगंगा देवीच्या सभामंडपात अतुल बेनके आणि पांडुरंग पवार यांच्या हस्ते एक कोटी बावीस लक्ष रुपयांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. या प्रसंगी अतुल बेनके यांनी विरोधकांवर टीका करत त्यांना उपहासात्मक उपमाही दिली. त्याचबरोबर त्यांच्याकडून फक्त तालुक्यातील जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलं जात आहे असंही सांगितलं. एवढंच नाही तर पांडुरंग पवार यांनी देखील यावेळेस गावामध्ये विकास कामे होत असताना सर्वांनी गटतट आणि पक्षीय मतभेद विसरून विकास कामांचे स्वागत केले पाहिजे असं सांगितलं. पण जाहीर निषेधाचा फलक पाहून मनाला खूप वेदना झाल्या. ब्रह्मदेव बुद्धी वाटत असताना निषेधाचा फलक लावणारे चाळणी घेऊन गेले होते की काय असा टोलाही त्यांनी यावेळेस लगावलाय. या कार्यक्रमासाठी अतुल बेनके, पांडुरंग पवार, बाळासाहेब खिलारी, त्याचबरोबर अशोक घोडके, प्रदीप पिंगट, हरीश शेठ गुंजाळ, बाबाजी एरंडे, किशोर आहेर, संतोष चंगेडिया, केशव काळे आदी मान्यवर उपस्थित होते. परंतु गुळंजवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच आणि राष्ट्रवादीचे काही ठळक कार्यकर्ते यांची गैरहजेरी यावेळेस प्रकर्षानं जाणवली.
काय बोलायचं आता, फक्त तुम्हाला अपेक्षित आहे तेच बोलतो. आता सुधाकर काय पत्रकारांना नेहमी वाटत असतं. आता पत्रकार सुद्धा सुधाकर कसं आहे की माझ्या दृष्टीने काही पत्रकार आता आहेत, म्हणजे नामवंत पत्रकार, त्यांनी पत्रकारितेची एक डिग्री घेतलेली आहे आणि त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. काही बातमीदार पण आहेत, फक्त इकडची बातमी तिकडे पाठवायची आणि त्या बातमीदारांना काय काम असतं, फक्त जे काही वाईट आहे ना ते शोधायचं, त्याच्यावर फक्त आळा करायचं, त्याच्यावर जर टीका करायचं, लिहायचं. म्हणजे समाजामध्ये एक जर जेणेकरून एक सनसनी निर्माण करायची, ब्रेकिंग न्यूज करायची, टी आर पी वाढवायचा आणि आपलं महत्व वाढवायचं, भांडणं लावून द्यायची, त्यातला हा प्रकार आहे. त्यानंतर आता काय झालं, इकडं निवडणुका खूप जवळ आल्या, दोन हजार एकोणीस साल उजाडले आणि विधानसभा आहे, लोकसभा आहे. आता सगळ्यांना असं वाटतं की आपण काहीच केलं नाही, गेले चार पाच वर्षात निवडून येऊन सुद्धा लोकप्रतिनिधींना वाटायला लागलं आता काहीतरी आपण केलं पाहिजे, आता निवडणुकीला सामोरं जायचंय. कारण लोकशाहीमध्ये हा तुमचा हक्क आहे की निवडणुकीला सामोरं जात असताना आपला जाहीरनामा समोर ठेवायचा, त्याप्रमाणे मतं मागायची, निवडून आल्यानंतर पाच वर्ष तो पूर्ण करायचा आणि परत परत निवडणुकीला सामोरं जायचं. पण इथं होतंय काय, जिल्हा परिषद सदस्य आपले विद्यमान सदस्य सोडले पांडुरंग पवार या पूर्वकाळात दोनदा होते, आत्ता आहे, मधला जर कालावधी सोडला, मागच्या पंचवार्षिकमध्ये कामं झाली, जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसची होती, जिल्हा परिषद सदस्य ज्या होत्या त्याही राष्ट्रवादी आम्हीच जीव काढून निवडून आणलेल्या होत्या, दुसऱ्या काय कुठल्या पक्षाने काय पैसे इथं आणले नाही. त्यामुळे आपण सतत काम करणारी माणसं आहेत. आता जिल्हा परिषद निवडणूक झाली, दोन वर्ष आले, सतत कार्यरत पवार साहेब आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, नंतर निधी तुमच्याकडे.
फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक झाली आणि त्यानंतर जवळपास अगोदरच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका असल्यामुळं जास्तीचं नियोजन केलेलं होतं, त्यामुळं पहिल्या वर्षभरामध्ये आपला फारसा निधी त्या ठिकाणी मिळाला नाही. परंतु नंतरच्या वर्षामध्ये आपल्याला निधी मिळायला सुरुवात झाली आणि गुळुंचवाडी गावासाठी आपण मग बेल्हेकडे जो रस्ता आहे आपला इतर जिल्हा मार्ग, त्या रस्त्यासाठी गुळुंचवाडीच्या हद्दीमध्ये पस्तीस लक्ष रुपयाचा निधी आपण मंजूर केला. त्याचं डांबरीकरणाचं कामही पूर्ण झालं आणि त्याचं उद्घाटन आज सकाळी त्या ठिकाणी आपण केलं. पिंपळझापमध्ये जे हनुमंतरायांचं मंदिर आहे त्या मंदिराच्या सभामंडपाचं भूमिपूजन यापूर्वी अतुल शेठच्या हस्ते आपण केलेलं होतं आणि आज त्याचं उद्घाटन आपल्याला करायचं होतं. त्याचबरोबर तिथं जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेच्या साठी कंपाऊंडची ग्रामस्थांची मागणी होती, त्याचे भूमिपूजन आपण केलं. गणेशवाडीमध्ये अंगणवाडीच्या इमारतीची मागणी होती, तेही इमारतीचं भूमिपूजन त्या ठिकाणी आपण केलं. आणि गावठाणमध्ये अंगणवाडीसाठी सात लक्ष रुपयाचा निधी आपण मंजूर केला, त्याचंही भूमिपूजन केलं. जिल्हा परिषद शाळेची इमारत एम्पथी फाउंडेशनच्या माध्यमातून आणि तुळशीराम शेठ आणि सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी लोकवर्गणी दिली आणि त्या माध्यमातून जवळपास ऐंशी ते नव्वद लक्ष रुपयाची इमारत उभी राहिली. त्या इमारतीसाठी समोरच्या बाजूला सुशोभीकरण करण्यामध्ये काही अडचणी होत्या, कारण पुढचा भाग मोकळा असल्यामुळं भिंतीवरची काही चित्र काढली किंवा अन्य काही कार्यक्रम त्या ठिकाणी जर राबवला तर त्या ठिकाणी नुकसान होऊ शकते, म्हणून तिथे ग्रिलची आवश्यकता होती आणि म्हणून दोन लक्ष रुपयाचा निधी आपण त्या कामासाठी मंजूर केला, त्याचंही भूमिपूजन झालं. आणि मुख्यमंत्री पेयजल योजनेच्या माध्यमातून ठाकरवाडीसाठी एकूण साठ लक्ष रुपये खर्च करून पिण्याच्या पाण्याची योजना जी आपण मंजूर केली, ज्या योजनेला अठरा जानेवारी दोन हजार अठरा मध्ये प्रशासकीय मान्यता जिल्हा परिषदेने दिली, त्याही कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी आपण केलं. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असू देत किंवा अन्य कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू देत, ही गावामध्ये विकास कामं करत असताना गावामध्ये जर विकास कामं येत असतील तर सगळ्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी एकजुटीने कामासाठी समोर गेलं पाहिजे. आपल्या गावचा विकास होतोय, आपल्या गावची प्रगती होते, लोकांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी बदल होतोय, लोकांना सुखसोयी आणि सुविधा जर मिळत असतील तर हे आपापसातले पक्षीय मतभेद बाजूला ठेवून ग्रामस्थांनी एकत्र आलं पाहिजे. असे अनेक गावांमध्ये ग्रामस्थ एकत्र येतात, परंतु आपल्या गावामध्ये जे चित्र मला पाहायला मिळालं गेल्या पाच सहा दिवसामध्ये अत्यंत मनाला क्लेश देणार आणि वेदना देणारं चित्र मला पाहायला मिळालं. आमच्या गावामध्ये विकास कामं व्हावीत म्हणून अनेक लोक लोकप्रतिनिधींचं त्या ठिकाणी हेलपाटे मारतात, त्यांच्याकडे विनवणी करतात की आमची कामं झालं पाहिजे. परंतु मला इथं अशोकनाना सांगायचंय, ही जी विकास कामं गुळंचवाडीमध्ये झाली या कुठल्याही कामाची फारशी मागणी करायला कुठले ग्रामस्थ माझ्याकडे आले नाहीत.
निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं ज्या ज्या वेळेला मी या भागामध्ये त्या परिसरामध्ये गेलो तिथे नेमकी स्थानिक काय अडचण आहे, शाळेला ग्रिलची आवश्यकता आहे, शाळेला कंपाऊंडची आवश्यकता आहे किंवा अंगणवाडीत बसायला मुलांना त्या ठिकाणी इमारत नाही, हे तिथे गेल्याच्या नंतर ज्यावेळेला माझ्या लक्षामध्ये आलं त्यावेळेला ग्रामस्थांची फार अगदी टोकाची मागणी नसताना त्या ठिकाणी मला वाटलं इथे हे करणं गरजेचं आहे आणि म्हणून ही विकास कामं आपल्या गावामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या विकास कामांच्या बद्दल इथं काही लोकांनी मला त्यांच्या बुद्धीची कीव येते की प्रत्येकानं ज्यावेळेला परमेश्वरानं ब्रह्मदेवानं ज्यावेळेला बुद्धीचं वाटप ज्यावेळेला केलं, मला वाटतं नामदेव शेठ तुम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी गेले, बुद्धी तुम्हाला मिळाली, पण ज्यांनी बोर्ड लावलाय मला वाटतं ते बुद्धीच्या वाटपाच्या वेळेला चाळण घेऊन गेलेले होते, त्यांची बुद्धी चाळणीमधून त्या ठिकाणी खाली गळून गेली, म्हणून त्यांनी हा पराक्रम या ठिकाणी केलेला आहे. गावामध्ये विकास काम आहेत, तुम्ही वेगळ्या प्रकारचे बोर्ड त्या ठिकाणी लावतात, हे तुम्हाला शोभणारी गोष्ट नाही. ज्यांनी काम केलंय त्या कामाचं श्रेय त्या माणसाला मिळालं पाहिजे. तुम्हाला मागच्या पाच वर्षामध्ये काही करता आलं नाही, थोडंफार काम केलं असेल तेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद तुमच्या पाठीमागे उभी होती म्हणून तुम्ही ते काम करू शकले. आणि आता एक दीड वर्षामध्ये एक कोटी बावीस लक्ष रुपयाची कामं झाली, तुमच्या पोटामध्ये दुखायला लागलं आणि तुम्ही अशा पद्धतीने जर लोकांना त्या ठिकाणी सांगणार असाल आणि असे कृत्य करणार असाल तर हे इथून पुढे मला वाटतं समाजानेच त्या ठिकाणी खपवून घेतलं पाहिजे. अशा प्रवृत्ती ज्या समाजामध्ये इथं निर्माण व्हायला लागलेल्या आहेत यांचा या प्रवृत्ती नेस्तानाबूत तुम्ही त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. मला एक
पण होताना आपल्याला उलटच पाहायला मिळतं. जिकडं तिकडे श्रेयवादाची लढाई, अशोक नाना इथं बऱ्याचशा गोष्टी त्यांनी इथं सांगितलं, पण चाललंय नेमकी काय तालुक्यात. एक आठ दिवसापूर्वी पिंपरी पेंढारला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रस्त्याचं काम मोहित ढमालेंनी मंजूर केलं. तिथं आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी कामावर गेले, ठेकेदाराला दम दिला आणि ते काम तू मी भूमिपूजन नाही केलं तरी कसं काय चालू केलं असं त्याला विचारणा केली. ते म्हणले, साहेब मला वर्क ऑर्डर मिळाली आहे, जिल्हा परिषदेचं काम आहे, संबंधित जिल्हा परिषद सदस्याला मी विचारल्यानंतर ते म्हणले काम चालू करा, भूमिपूजन त्यांनी पण नाही केलं. तू मला अक्कल शिकवतो का म्हणले, कुठून पैसा आला काय आला, तुला कळत नाही का इथं बोर्ड माझ्या नावाचा लावायचा, तर बोर्ड लावायचा ही पद्धत इथून माग बेनके साहेबांच्या कालावधीत नव्हती, ते काम करीत राहील. ग्रामस्थ जमा झाले आणि ग्रामस्थांनी इथं सांगितलं की हे जो काय त्यांचा प्रकार चालू आहे हा बहुधा त्यांना काहीतरी कमिशन पाहिजे असेल म्हणून ते करत आहे. म्हणून ग्रामस्थ सगळे गोळा झाले आणि नाना ते असे म्हणाले की आम्ही लोकवर्गणी काढतो आणि लोकवर्गणी काढून त्यांना कमिशन देतो, पण आमचं काम अडू नका, स्वनिधीचा मार्ग कुठून हे तुम्हाला आपसुकच लक्षात आलं असेल.
तोच प्रकार आपण नॅशनल हायवेच्या माध्यमातून बघितलं, टोल नाका बंद आपण आंदोलन केलं. याच्या आधी पूर्वी दोन वेळा टोल नाका बंद केलं होतं, त्यांनीच केला, परत चालू केला. त्यांच्यात काय साटलोटं झालं ते ठेकेदारांनी त्यांनी सगळी कलेक्टर साहेबांना सांगून टाकलं. रस्त्याचं काम अडवायचं, ठेकेदाराला धमकवायचं, टोल नाका बंद करायचा, फार्स करायचा, पुन्हा चालू करायचा, त्याच्यातून आपली खळगी भरून काढायची. या माध्यमातून लोकांचे सगळं उघडकीस आलं, त्यांच्याही ग्रामस्थांच्या उघडकीस आलं. नंतर लोकांचा आवाज उठायला लागला. मलाही ते जाणवलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला जाणवलं की अशा बाबतीत काही लोक काम करत असेल तर आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं आंदोलन केलं पाहिजे. आंदोलन केलं, टोल नाका बंद केला, परत झाला का चालू? यांनी जर बंद केला असता तो परत आठ दिवसात चालू केला असता. सनदी मार्गाने आणि कायद्याच्या मार्गाने ज्या गोष्टी आपण सांगितल्या आणि ते ठणकावून जर तिथं नमूद केल्या तर या सरकारला पण ते झुकावं लागतं. परवाची गोष्ट, वारुवाडीवरून जो गुंजाळवाडीला रस्ता जातो, बेनके साहेबांच्या माध्यमातून तो रस्ता झाला, त्याच्यानंतर परत तिथं रस्ता कोणी केलाच नाही. अनेक दिवस त्या ग्रामस्थांची मागणी होती की आमचे खड्डे तरी भरा, आमचा रस्ता तरी करा. वारंवार आश्वासन. तुमच्याकडे असते बरीच आश्वासन नाही आहे ना?
नाही, भरपूर असतो समजा.
मग पूर्ण झाली का नाही?
काय पूर्ण झाले आता?
आता त्यांचे टर्म संपायला आले, कधी पुरवायचे?
करू बोलले.
काय होतो तुळशीराम?
हा,
तारीख नाही सांगितली का?
दिवाळीनंतर करू बोलली, अजून तर नाही काही.
दिवाळी आता चार दिवाळ्या झाल्या, का अजून दिवाळी यायची बाकी त्यांची काय माहिती. रस्ता पूर्ण करतो म्हटले, पण लोक हवालदिल झाली ती. गावात मी एका पक्षाच्या बैठकीच्या निमित्ताने गेल्यानंतर ते म्हणले तुम्हीच काहीतरी करा, तुम्ही एकदा उतरले का त्याच्या माध्यमातून यश प्राप्त होतंय. म्हणलं करायचं का उद्या आंदोलन, तयारी का सगळ्यांची? तयारी म्हणजे गावात निरोप गेला, अख्ख्या गावाने मोडा पाळला, अख्खं गाव तिथं रस्त्यावर आलं. आम्ही आंदोलन केलं, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला तिथं बोलून घेतलं, त्यांना सांगितलं तुला रस्त्याचे खड्डे उद्यापासून चालू करणार का नाही ते सांग, तरच आम्ही इथं उठणार. कसं चालू करायचं ते मी तुम्हाला सांगतो. मग ते म्हणले नाही साहेब, आपत्तीचा निधी पीडब्ल्यूडी कडे तो राखीव असतो, त्याच्या माध्यमातून आम्ही करू शकतो, हे मला माहित होतं. पण त्याला ठणकावून सांगितलं, त्याच्याकडून लेखी घेतली आणि दुसऱ्या दिवशी खरंच काम चालू झालं. आंदोलनाला यश आलं की नाही? आंदोलनाला यश आलं.
पण काही मंडळींच्या पोटात दुखायला लागलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी माझ्यावर सात आठ दहा जणांवर गुन्हा दाखल केला. अख्खं गाव होतं, सगळ्या पक्षाचे लोक होते, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच कार्यकर्त्यांवर त्यांनी गुन्हा दाखल केला. सगळ्यांना बोलून घेतलं पोलीस स्टेशनने, अटक करणार, जामीन घ्यायची म्हणून त्यांना धमकी देऊ लागली. मी त्या दिवशी बाहेर होतो, त्यांचा मला फोन आला. मी थेट एस पी साहेबांना फोन केला. एस पी साहेबांना विचारलं, हा कुठला न्याय? रस्त्याचं काम होत नाही, लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करायला गेलो तर आमच्यावर गुन्हे टाकतात. ते म्हणले आता आम्ही पोलिसांनी धोरण केलेलं आहे, एखादा पक्ष किंवा एखादा नेता रस्त्याच्या कामाच्या साठी अडथळा जर आणला, ठेकेदाराला जर धमकी दिली आणि रस्ता बंद पाडण्याच्या माध्यमातून रस्ता रोको जर केला तर त्याच्यावर डायरेक्ट गुन्हा दाखल करायचा, असं आम्ही धोरण आखलेलं आहे. कारण ते म्हणले आम्हाला अनुभव वाईट आहे, नॅशनल हायवेच्या ठेकेदाराला धमकून कुणी पाठवलं हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. म्हणजे साहेब, मी चालू असणारा रस्ता बंद नाही केला, माझ्या आंदोलनाने बंद असलेला रस्ता चालू झालेला आहे. जरी रस्ता रोको केला असेल तरी अँब्युलन्स किंवा पेशंट जे आले आम्ही त्यांना काढून देत होतो, याचे साक्षीदार पोलीस पण आहेत. जरी एखादा इमर्जन्सी गाडी असेल तर आम्ही काढून देत होतो, पण आंदोलन आम्ही कोणाला त्रास देण्यासाठी करत नव्हतो, ते रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी आम्ही करत होतो. ते म्हणले असं, मग मात्र चुकीचं झालेलं आहे. त्यांनी खाली विचारणा केली की तुम्ही अशा कसं काय गुन्हा दाखल केला. त्यांनी सांगितलं राजकीय प्रेशर आमच्यावर खूप आलं आणि एका व्यक्तीच्या सांगण्यावरून आम्हाला ते करावं लागलं. म्हणजे आपल्या तालुक्यात हुकुमशाही लोकशाही राहिली का, का हुकुमशाह पद्धतीने एखाद्या व्यक्तीवर दडपण्याचा प्रयत्न करणार? तसाच एक थोडा प्रकार तुमच्याकडे झाला असं मला वाटतंय. कारण चांगले लोक जेव्हा चांगली कामं करून पुढे जाण्यासाठी मार्गक्रमण करतात तेव्हा हे असे कृत्य करण्यामध्ये पुढे येतात. अख्ख्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना जागृत झाली आणि म्हणले गुन्हे दाखल केले ना आम्हाला अटक करा.
पवार साहेबांनी दखल घेतली, एस पी साहेबांशी ते बोलले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून आपण काही केलं नाही, पण त्यांनी खबर काढली की तालुका खदखदतोय, हुकुमशाह आणि अन्यायाच्या विरुद्ध मोठा संघर्ष आणि उठाव जर झाला तर याला जबाबदार पोलीस प्रशासनच असेल. त्यांनी फक्त आम्हाला म्हणले की आम्ही तुम्हाला अटकच करणार नाही, फक्त एक नोटीस दिली आणि आम्हाला मुक्त करून टाकली. ही ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, ही ताकद शरदचंद्रजी पवार साहेबांची आहे. म्हणून अनेक कार्य करत असताना एक कार्य जे तुमच्याकडे झालं की काळा बोर्ड लावण्याचा प्रयत्न केला. मला त्या सगळ्या मंडळीला आव्हान आहे, ऐकत असेल इकडे तिकडे घरात बसून, त्यांना माझं सांगणं आहे, अहो बोर्ड कोणी लावला त्याच्यात जर हिंमत असेल तर आमच्या समोर येऊन त्यांनी नाव सांगावं छाती ठोकपणे की मी लावला बोर्ड, तर मी मानेल की खरंच पठ्ठ्या आहे बोर्ड लावला बाबा. नसली तर आमच्या समोर सांगता येईल तर मला स्वतः पत्र पाठवा, पण कळू दे तर खरं कोणी बोर्ड लावलाय तो, गावाला कळू दे, आम्हाला कळू द्या. एवढे कामं करत असताना ही सोंगड्यांची, सोंगडे कोण आहे माहिती का तुम्हाला? बैलगाडा शर्यत चालू झाली नाही तर मी राजीनामा देईन. झाली का बैलगाडा शर्यत चालू? कुठे गेला राजीनामा? मी अनेक पठारावर एमआयडीसी करीन, बंडू आहे लखपती होईल. झाले का एमआयडीसी? मी सगळे जे जुन्नरकडे येणारे रस्ते आहेत त्या चारही मुख्य रस्त्यांकडे मोठी वेश बांधीन की सगळ्यांना वाटलं पाहिजे की छत्रपती शिव जन्मभूमीमध्ये आम्ही पदार्पण करत आहोत. झाली का वेश? मग सोंगड्याच आहे ना. आणि ही सगळी जी आहेत ना, ही सगळी सोंग हे अशा पद्धतीने कार्य करत असताना आपल्या तालुक्याचा विकास होणार नाही. ध्येय धोरण आखले पाहिजे, रोजगार वाढला पाहिजे, लोकांना सगळ्यांना ग्रामस्थांना एक दिशा दिली पाहिजे. ते काहीच राहिलेलं नाही.
News reporter Sudhakar Said, Shivner Prime, Belhe.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.